होळी पेटवली बरं का आमच्या गावाकडे. आणि हे लोक होळी पेटून झाल्यानंतर नृत्य करताय. हाय, हॅलो, नमस्ते. सीटू सिंपल रेसिपीज अँड व्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. आज मी खूप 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 वेगळ्या प्र प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. आशा काय करते, तुम्हाला आवडेलच, फक्त तुम्ही मन लावून बघा. हा व्हिडिओ डोंगराळ भागात होळी हा सण कसा साजरा केला जातो त्याविषयी आहे. होळी रात्री पेटवली जाते. डोंगराळ भागामध्ये विखुरलेली वस्ती आहे आणि भरपूर शेती आणि मोकळी जागा असते, म्हणून मग एका शेतात जे वर्षानुवर्ष ठरलेले का गावात याच ठिकाणी होळी पेटवली जाईल, तर गावामध्ये एकाच ठिकाणी आणि त्या ठरलेल्या ठिकाणीच वर्षानुवर्ष होळी पेटवली जाते आणि त्या ठिकाणी हे लोक नृत्य करत असतात. ह्यांचं व्रत असतं, मानता असते, कुठल्या तरी आजारातून कुठल्या तरी संकटातून बरं झालेले असतात ते आणि त्यांना हे असं सांगितलं जातं का तुम्हाला इतके इतके वर्ष काहीतरी वर्ष असतात, तेवढं वर्ष त्यांना ते पूर्ण करावंच लागतं आहे आणि ते लोक हे नृत्य करतात. हे लोक म्हणजे यांचं खूप कडक व्रत असतं. हे तेवढे दिवस त्यांचं अंथरूण पांघरूण सगळं अलग असतं. दोन प्रकारचे तीन प्रकारचे लोक असतात. काही लोक डोक्यावर मोरपिसाचं कॅप असते ती लावतात, दागिनं घालतात चांदीचं, कमरेला मोठे मोठे घुंगरू बांधतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचे असतात ते बांबूची कॅप असते त्यांच्या डोक्यावर, त्याला क कलर पेपरने छान त्या कॅपला डेकोरेशन केलेलं असतं आणि कमरेला दुधी भोपळे असे सुकलेले असतात ते बांधतात आणि पायामध्ये घुंगरू असतात, हातामध्ये तलवार वगैरे असते यांची. आणि काही एक दोन लोकं असतात ते पेटीकोट ब्लाऊज वगैरे घालून एक हातामध्ये लाकडाचा चम्मच असतो आणि एक सुपडं असतं आणि ते घेऊन ते नृत्य करत असतात. बायांचा ड्रेस असतो पण सगळे हे नृत्य करणारे हे फक्त माणसंच असतात, बाया नाही राहत यात. तर अशा पद्धतीचे हे सुंदर नृत्य, ढोल ताशे, गावाकडे असे मोठे ढोल असतात ते वाजवले जातात. प्रत्येक गावाला एक होळी असते, तीही त्याच ठिकाणी असते जिथं ठरलेलं त्यांचं गाव ठिकाण तसंच. आणि दुसऱ्या दिवशी मेळा भरतो म्हणजेच घोंगऱ्या बाजार, तिथं भरपूर प्रकारचे दुकानं लावले जातात, स्टॉल असतात. खाऊचे म्हटलं तर प्राधान्याने खजूर, खोबरं, डाळ्या, हरगंगर, हेच असतं आणि ते होळीमध्येच भेटतं तिकडं पहाडामध्ये. आणि त्याच्यानंतर ज्वेलरीचे शॉपसुद्धा येतात, सोनं आणि चांदी. हे खूप इंटेरियर एरिया आहे म्हणून असेल का मला माहीत नाही, पण मग आधीचे लोक आमचे जेव्हा आता असा होळीचा कार्यक्रम असतो, हा सण येतो, तेव्हाच दागिनं खरेदी करायचे, ते आम्ही बघितलेले आहे. आता थोडं दळणवळणाची सुविधा झाली म्हणून आता हे प्रमाण कमी झालेले आहे. ज्वेलरीचे शॉप हे कमी असतात या कार्यक्रमात. ह्या कार्यक्रमामध्ये जो मेळा काढतात त्याच्यामध्ये गावातील आमचे प्रतिष्ठित लोक असतात, पोलीस पाटील आहे, पॉलिटिकल लीडर आहेत किंवा काही पुजारी असतात, त्या सगळ्यांना घेऊन ही मिरवणूक मिरवणूक काढली जाते. आणि खूप या सणाची मोठ्या आतुरतेने आम्ही वाट बघत असतो. होळी आणि दिवाळी हे खूप मोठे सण आहेत आमच्या पहाडातल्या लोकांसाठी. आणि आता टी व्ही, मोबाईल हे सगळं झालं करमणुकीचं साधन म्हणून, पण त्यावेळेस काही नव्हतं. तर त्यावेळेसही लोकं खूप आतुरतेने वाट बघत होते आणि आतासुद्धा आमचे लोक जिथं कुठं असेल तिथून सुट्टी काढून होळीसाठी गावाकडे आवर्जून व्हिजिट करतात. खूप सुंदर नृत्य हे आम्हाला खूप आवडतं, आम्ही खूप एन्जॉय करतो या नृत्याला. आणि ही होळी हा सण आमच्यासाठी खूप पवित्र आहे. आणि डोंगराळ भागातील होळी म्हणजे हेच, पाहुणे रावणे येणार, खूप छान भरपूर दागिनं घालणार, छान बाजारात फिरणार त्या होळीच्या बाजारात आणि हे नृत्य बघणार, हे असं एन्जॉय करणार. होळी म्हणजे आमच्या भागात कलर हा नावाचा प्रकारच नसतो. कलर लावणं किंवा कलरने आंघोळ घालणं हा प्रकारच नसतो. पहाडातली होळी म्हणजे एकदम वेगळी आहे, जिथं ऐंशी टक्के आदिवासी लोक, सुंदर स्वच्छ असा निसर्ग, आमचा निसर्ग आणि आम्ही निसर्गाचे, असं हे डोंगराळ भागातलं आहे. आणि तिथं फक्त आणि फक्त हा सण जे नृत्य करतात हे सगळे आदिवासी लोक असतात. आणि ही निघालेली आता मिरवणूक त्या गावाची. आणि हे लोक नृत्य करणारे असतात, हे पंधरा ते वीस दिवसाचं त्यांचं हे व्रत असतं. अशा पद्धतीने आदिवासी भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये होळी हा सण साजरा केला जातो. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आपण भेटूच, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.